महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री, मराठवाड्याचे सुपूत नामदार बाबासाहेब पाटील, आपले कंधारचे आमदार, नांदेड जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर, आमचे सहकारी मित्र माजी आमदार, महानगरपालिकेचे पक्षाचे अध्यक्ष ओमप्रकाश पोकर्णाजी, माजी आमदार मोहनरावजी हंबर्डे, माजी आमदार सुभाषरावजी साबणे, उत्तरचे अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, दक्षिणचे आमदार होटाळकर, कार्याध्यक्ष माधवराव पावडे, प्रदेशचे आमचे वसंत सुदामे, दिलीपराव धर्माधिकारी, विक्रम देशमुख, भाऊसाहेब देशमुख, श्री उदय चव्हाण, श्रीमान नेताजी, सौभाग्यवती वैशालीताई चव्हाण, मोहम्मद का पठाण, मनोहर भोसीकर, शिवकुमार भोसीकर, डॉक्टर परतवाड, नागनाथ भिसेवाड, दीपक पावडे, राहुलजी हंबर्डे, मोहसिन खान पठाण आणि साबीर चाऊस, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी फार विस्तारामध्ये जाणार नाही, कारण अतिशय विस्ताराने या ठिकाणी आपल्याला आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपल्याला आमदार साहेबांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. प्रतापरावने आता सांगितलं ते गोष्ट खरी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेससाठी चांगलं असं वातावरण आहे. त्याचं प्रामुख्यानं कारण असं आहे की या ठिकाणी काँग्रेस अतिशय कमकुवत झालेली आहे आणि काँग्रेसचा जो वोटर आहे तो राष्ट्रवादी बरोबर यायला तयार आहे.
मागच्या एका नेताजी म्हणालो होतो मीटिंगला, तुमच्याबरोबर यासाठी तुम्हाला थोडं निवडणुकीच्या अगोदर तुमचं संघटन ताकद दाखवावी लागेल. जोपर्यंत आपली संघटनेची ताकद दिसत नाही तोपर्यंत पर्यायी मतदार आपल्याबरोबर येत नाही. कल अपन धर्माबाद गए थे, आप मेरे साथ थे, बहुत अच्छा माहौल था मैंने देखा. आणि मलाही विश्वास आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा चांगलं यश मिळवेल याबद्दल माझ्याही मनामध्ये शंका नाही. प्रतापराव म्हणाल्याप्रमाणे आता तुम्हाला या कामासाठी वेळ द्यावा लागेल. आचारसंहिता केव्हाही लागू शकेल आणि 1.5-2 महिन्याच्या आत पहिल्यांदा असं माहिती आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती या नगरपालिका होतील आणि त्यानंतर महानगरपालिका होईल. वेळ कमी आहे. ज्यांना ज्यांना उभं राहण्याची इच्छा आहे त्यांनी आजपासून मतदारसंघामध्ये फिरायला सुरू केलं पाहिजे. प्रतापराव मला जसं उमेदवारी तर आजच निश्चित होणार नाही, त्या ठिकाणी सर्वे होईल, निरीक्षक जातील, कोण सक्षम आहे त्याला उमेदवारी पक्ष देईल. पण पक्षाची उमेदवारी जाहीर होईपर्यंत मी फिरत नाही म्हणलं तर प्रचंड उशीर होईल मी तुम्हाला सांगतो. मग आताच आपण फिरायला सुरू करायचं आणि लोकांना सांगायचं की बा मी उमेदवारी मागितलेली आहे, पक्ष जर मला उमेदवारी दिलं तर मी लढणार आहे, आपलं काय म्हणणं आहे आपण विचारलं पाहिजे. आता प्रतापराव सांगितलं एकदा 2 दिवसामध्ये निरीक्षक सगळीकडे नेमणार आहेत. प्रतापराव, दक्षिणमध्ये तुम्ही निरीक्षक नेमते वेळेस थोडा आम्हाला विश्वासात घ्या, बाकी तुम्ही काय नेमायचं ते नेमा, म्हणजे काही अडचण नाही. त्या ठिकाणी मला जर आपण चर्चा केलात तर आपल्याला जास्त मजबूतीनं त्या ठिकाणी काम करता येईल. दक्षिण भागामध्ये आज दक्षिणमध्ये जसं येणाऱ्या 25 तारखेला आपले नेते अजितदादा येणार आहेत आणि देगलूरमध्ये फार मोठा असा एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आहे. देगलूरमध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, तुमच्या बिलोलीमध्ये चांगलं आहे, नायगावमध्ये आहे, मुखेडमध्ये आहे. आता जसं प्रतापराव म्हणाले की चांगली ताकदवार अशी जी जुनी मंडळी आहे तीही आपल्या पक्षामध्ये आलेली आहे आणि त्यांना त्यांच्या ताकदीवर आपण जे आहे ते निश्चित या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळवू अशा प्रकारचा विश्वास माझ्याही मनामध्ये आहे. मी फार विस्तारामध्ये न जाता आपल्या नांदेडमध्ये आपले नामदार बाबासाहेब पाटील यांचं हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करा.